टॉप 3 मधले कंटेस्टंट तुला कोण वाटतात?
पहिलं तर सूरज. सूरज मला खूप आवडतोय. सूरज, अंकिता आणि अभिजित.
एक तर अभिजित सावंत, सूरज आणि तिसरं तर अंकिता पाहिजे, पण वाटत नाहीये.
अंकिता का वाटत नाही?
ती आता थोडी अशी लो झाली आहे आणि अशी रडगाणं असं सतत तिचं चालू आहे असं वाटतंय.
अभिजित, सूरज, अंकिता.
टॉप 3 मध्ये अंकिता, अभिजित आणि सूरज तिघांना.
अभिजित का वाटत?
अभिजित कारण तो बरोबर बॅलन्स गेम सांभाळून आहे दोघांना, कारण ए टीम आणि बी टीम मध्ये कसं बॅलन्स ठेवायचं म्हणजे दोन्ही टीम करून ते त्याला बरोबर कळतं, म्हणून मला वाटतं अभिजित.
मला अभिजित, अभिजित सावंत.
तर तुम्ही आता कोणाला मत कोणाला देणार फायनल?
अभिजितलाच. हो, सूरज पण चांगला आहे तसा, पण अभिजित सावंत बेस्ट.
सूरजचा गेम का आवडतो म्हणजे आतापर्यंत?
गेम नाही आवडत, पण तो माणूस म्हणून खरंच खूप छान समोर आलाय आता तो. आणि गेममध्ये मला अभिजित, गेमसाठी तर अभिजित खूप आवडतो, कारण खूप शांत खेळतोय तो.
म्हणजे चांगलं आहे, कारण की त्याला गेम माहिती नाही, पण माणूस म्हणून खूप चांगलं आहे. म्हणजे हे कसं गेम माहिती आहे त्यांना कसं खेळायचं आहे, त्याला माहिती नाही आहे तो गेम कसा खेळायचा आहे तो, पण माणूस म्हणून नक्की चांगला आहे तो.
विनर म्हणून कोणाला बघता तुम्ही?
गेम पॉइंट ऑफ व्ह्यूने बघितलं तर अभिजित सावंत आहे आणि वोटिंग आणि पब्लिक वोटिंगच्या ह्यांनी असं काउंट केलं तर सूरज.
अंकिता.
ती पण आमच्या कोकणातलीच आहे अंकिता.
अंकिता. अंकिता.
अंकिता पण चांगली आहे, पण
ती का जिंकावी? ती खेडेगावातून आली आहे म्हणून, ती खेडेगावातून आली आहे अशी म्हणून ती जिंकावी असं मला वाटतं थोडं. आणि छानच आहे ती, प्रश्नच नाही. आणि गेम पण तिचा छानच आहे
आणि जेवण पण चांगली करते.
खेडेगावातून आली म्हणून जिंकावे असं नाही आहे, पण गेम कसं लोकांना मिळून मिसळून खेळायचं आणि गेम कसे खेळायचे त्या आणि ए टीम एवढी स्ट्रॉंग असून ए टीमला कसं त्यांना बरोबर साईडला केलं, त्यामुळे अंकिता खूप चांगली वाटते.
जर फायनलमध्ये सूरज आणि अंकिता असतील तर ट्रॉफी कोणाला मिळावी असं वाटतं?
सूरज, सूरज, सूरजला मिळावी.
आणि कोण अजिबात जिंकलं नाही पाहिजे?
<laughs> निक्की. <laughs> ते अजिबात नाही, इरिटेटिंग पर्सन वाटते खूप.
निक्की बिग बॉस मटेरियल म्हणून निक्कीला ओळखलं जातं, पण निक्की का जिंकू नये असं वाटतं?
नाही, ती स्टार्टिंग पासूनच अशी इरिटेटिंगच वाटते खूप जास्त, त्यामुळे ती नाही जिंकली तर बेस्टच आहे.
निक्कीबद्दल.
काय वाटतं तुम्हाला?
निकी गेम छान खेळली आहे, पण कसं आहे माहिती आहे, जरा आपण मराठी माणसं असल्यामुळे ते पटकन ती भाषा आपल्याला पटकन हे होत नाही, ऐकायला जरा वेगळं वाटतंय ना आपल्याला ते.
एक नंबरची उर्मट आहे.
हो.
निकी मला आवडते.
आवडतं तुम्हाला?
हो, छानच खेळते ती, पण ती बोलते ना जरा फटकळ, ते नाही मला आवडत जास्त. पण तिच्यामुळेच गेम अजूनपर्यंत चालले आणि बिग बॉस पण तिच्यावरच चाललंय. पण मला अंकिता खूप आवडते, कारण ती
निक्कीला खूप फेवर करतात असं वाटतं तुम्हाला? तिची बाजू घेतात?
नाही. नाही, तशी गेम खेळते पण ती छान.
तिने ट्रॉफी जिंकलेली आवडेल का?
असं नाही मला वाटत. अंकिताने जिंकावं असं मला वाटतं. ती माझ्या कोकणातली आहे म्हणून ती मला खूप आवडते.
निक्कीचं काय मत आहे तुझं?
बाई नको.
आणि निक्कीने जर सुरुवातीपासून सगळ्यांचा अपमान केलाय तेव्हा राग यायचा का निक्की?
हो, खूप.
कुठलं तुम्हाला सगळ्यात राग आलेला, सगळ्यात चिडचिड होणारा कुठला मुद्दा होता?
वर्षाताईंबरोबर जरा हे करत होती तर ते थोडं हे वाटलं.
आणि सेम प्रश्न जान्हवीच्या बाबतीत, जान्हवीचा गेम बदललाय?
हो, खूप छान. ज्या वेळेस तिने निकीची साथ सोडली ना, त्यानंतर ती खूप छान खेळायला लागली.
जान्हवीचा मला गेम प्लॅन असेल का की निक्कीला सोडून दिसण्यासाठी?
असं तर नाही वाटलं, पण तिला तिची चूक कळाली असेल.
बिग बॉस मध्ये आतापर्यंत कोणाचा खेळ जास्त आवडला?
जास्त खेळ जसा जान्हवीचा खूप चांगला आहे, पण ती म्हणजे माणूस म्हणून नाही आवडत, पण गेम खूप चांगला आहे तिचा. आणि अंकिताचा पण खूप चांगला आहे. म्हणजे ती दोन्ही हे बॅलन्स सांभाळून आहे, त्यामुळे तिचाही खूप छान गेम आहे अंकिताचा. येस येस, हो, डबल ढोलकी होऊ शकतो, कारण तो आता निकीच्या म्हणजे छत्रछायेखाली गेल्यासारखा त्याचा गेम आता वाटायला लागलाय, मे बी अरबाज बाहेर गेल्यापासून.
अरबाज फ्री झालाय का अभिजित?
हो, झालाय, बरोबर.
निक्की आणि अभिजितची मैत्रीबद्दल काय बोलता? त्यांचा बॉन्ड म्हणजे तुम्हाला आवडतो का?
आवडतो, पण कधी कधी बरोबर वाटत नाही ते. निकी जरा हे आहे, वरचढ आहे जरा.
नाचवते ना ती?
हो, म्हणूनच नाही आवडत. पण अभिजित सावंत मस्तच आहे, बेस्ट आहे. कारण मी पण सावंत आहे ना, म्हणून तो पण म्हणून.
कोणाला घराबाहेर काढलं ते तुम्हाला आवडलं नाही असं होतं का कोणी?
हा, तसं पॅडी पॅडी गेला तर हा तो राहायला पाहिजे होता.
वर्षा उसगावकर यांचा गेम कसा वाटला?
हा, तो पण चांगला आहे, मस्त आहे. बोल ना जरा.
ते जान्हवीने वर्षाताईंना आधी जे बोललं तेव्हा तुमची काय म्हणजे तेव्हा कसं वाटलं होतं तुम्हाला मराठी प्रेक्षक म्हणून? तेव्हा निक्की म्हणाली बघा की वर्षा उसगावकर माहित नाहीये, प्रेक्षक म्हणून तुम्हाला काय म्हणायचं?
हा, हा, थोडं राग पण आला तिचा जरा. बरोबर नाही ना हे, असं हे चुकीचं आहे बोलणं तिचं. मला ते जरा खटकलं. बरोबर.
सूरज गोलीगत म्हणून आवडायचा कपडा?
आधी नाही आवडायचा.
तो बिग बॉस मध्ये आल्यापासून आवडायला लागला.
त्याच्यासाठीच बिग बॉस बघतोय. हा जान्हवी आता पण ठीक आहे, छान. हा.
अजून कोण हवं होतं फायनल मध्ये जे गेलेत बाहेर
पॅडी दादा पाहिजे होता, खरंच पॅडी दादा पाहिजे होता.
त्यांच्याबद्दल काय सांगाल?
सूरज तर छानच आहे, प्रश्नच नाही.
अंकिता अभिजित जळते असं वाटतं
हो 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 हो.
का असं आणि चिडचिड का होती तिची पण?
तिला असं वाटतं की अभिजित दोन्हीकडे हे करतोय असं तिला वाटतं, पण ज्या वेळेस तो तिच्याशी बोलत असतो, मैत्रीच आहे ना त्याची पण आणि तिची पण, पण ते थोडंसं तिला हे वाटतंय की काय हा म्हणजे डिस्कशन करतोय किंवा काय कुठल्या ह्याच्यावर बोलतोय असं तिला वाटतंय, त्यामुळे ते जाणवते.
पॅडी कांबळेंचं चुकीचं होतं का?
खूप सुंदर. हो, असं वाटलं, पण ते खरंच छान खेळत होते ते पण गेम.
कोणाच्या ऐवजी हवे होते पॅडी कांबळे आता घरात? त्यांच्याऐवजी कोण बाहेर जायला हवं?
वर्षाताई. वर्षाताई.
वर्षाताईंच्या मराठीबद्दल
खूप सुंदर मराठी, उलट आम्हाला शिकायला मिळालं त्या गेममधून. खूप छान त्या बोलतात मराठी, खूप सुंदर.
कोण वाटतात म्हणजे जर सूरज, अंकिता आणि अभिजित असतील तर
सूरज आणि अभिजित वाटतोय.
ट्रॉफी कोणाकडे?
सूरजकडे असेल असं मला वाटतंय, कारण की त्याला ओट नाही, त्याला ओट, अगं आई गेम आहे ना हा, आपण माणूस म्हणजे कसं लोकांना त्याचा, त्याला बाकीच्यांना गेम कळतोय, त्याला कळत नाही.
असणारच.
माणूस की खूप आहे त्याच्याकडे. मला जान्हवी जिंकलेली आवडणार नाही, अंकिता जिंकलेली आवडणार नाही.
अंकिता, जान्हवी. अंकिता आधी आवडायची, पण आता जसं ती अभिजित बरोबर असं हे करते, तिच्या टीम मधल्या तिच्याच लोकांना ती असं जे बोलते, तर त्याच्यामुळे तिला असं वाटत तो ग्रुप ती चालवणार वगैरे.
नाही, नाही.
डीपी दादा इंडिव्हिज्युअली खेळायला लागले, अभिजित दादा बाहेर पडले, त्यामुळे ती थोडीशी अशी हे झाली वगैरे.
आणि निक्की जिंकली तर चालेल?
मला चालेल.